नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan ek rangmanch या चॅनलवर. आज आपल्या रंगमंचावर मी तुमच्यासाठी विश्वास हा विषय घेऊन आले आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या व्यक्तीवर जर खूप विश्वास ठेवला आणि आपला जर विश्वासघात झाला तर आपल्याला खूप त्रास होतो. या संदर्भात आजचा video आहे. video शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग मित्रांनो, आजचा video सुरू करूया. video सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपलं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, आजचा विषय सुरू करूया. विश्वास. विश्वास हा किती कमालीचा शब्द आहे ना. जर कुणावर खूपच विश्वास बसला तर त्याने एखादी खोटी गोष्ट जरी सांगितली तरी आपल्याला ती खरीच वाटते. या उलट कुणी आपला विश्वास गमावला आणि त्याने शंभर टक्के खरी असणारी गोष्ट सुद्धा आपल्याला येऊन सांगितली तरी आपल्याला ती खोटीच वाटते, कारण त्याने याआधीच आपला विश्वास गमावलेला असतो. म्हणूनच त्याने सांगितलेली गोष्ट ऐकून पुन्हा विश्वासघात करून घेण्याची तयारी आपली नसते. जगातील सर्व नाती ही फक्त आणि फक्त विश्वासावरच टिकलेली आहे. मग ती आई-वडिलांचं नातं असो, नवरा बायकोचं नातं असो, गुरु शिष्याचं असो, मैत्रीचं नातं असो की प्रेमाचं, प्रत्येक नात्याचं मूळ हे विश्वास आहे. कारण ज्या नात्यात एकमेकांचा जास्त विश्वास असतो त्याच नात्यात आपुलकी व गोडवाही जास्त असतो. कुणीतरी म्हटलेलं आहे की कुणावर विश्वास ठेवणं म्हणजे प्रेम करण्यापेक्षाही मोठी गोष्ट आहे आणि हे खरं आहे मित्रांनो, कारण एक वेळ प्रेम तुटलं तर एवढा त्रास होत नाही, परंतु एखाद्यावर शंभर टक्के विश्वास ठेवला असतो आणि तो विश्वास जेव्हा विश्वासघात करतो, ती व्यक्ती जेव्हा आपली विश्वासघात करते तेव्हा आपल्याला खूप जास्त त्रास होतो. विश्वास आपण अशाच व्यक्तीवर करतो जी व्यक्ती आपल्या सुखदुःखात सहभागी होत असते. बऱ्याच वेळा आपण डोळे झाकून लोकांवर विश्वास ठेवतो. आपल्याला वाटतं की कितीही लाख प्रॉब्लेम येऊ द्या, अडचणी येऊ द्या, ही व्यक्ती आपल्याला सोडून जाऊच शकत नाही. पण ज्यावेळी आपल्यावर काही दुःख कोसळतं त्याच वेळेस त्या व्यक्तीची परीक्षा असते. पण बऱ्याच वेळा आपल्याला संकटातच धोका मिळतो, तेव्हा आपल्याला स्वतःचाच खूप राग येतो, मी का त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला? कारण त्यावेळेस दुःखच खूप त्रासदायक असतं. विश्वास हा आपल्या मनात ताकद निर्माण करतो, तर धोका आपल्याला मानसिक दुःख देत असतो. एकदा धोका मिळाल्यानंतर कुणावर विश्वास ठेवायला मन तयारच होत नाही, कारण धोका या शब्दाने मनात खूप खोलवर जखम केलेली असते. बऱ्याच वेळा जर एखाद्या जवळच्या व्यक्तीने विश्वासघात केला तर ती व्यक्ती आपलं नातं तर तोडतेच, पण त्याही बरोबर आपल्याला आतून तोडून जाते, आपलं हृदय तोडून जाते.
काही लोकांना असा प्रश्न पडत असेल की जी व्यक्ती आपल्याला नात्यात धोका देते त्या व्यक्तीला कधी शिक्षा मिळेल का? का ती व्यक्ती अशीच सर्वांना धोका देत राहील? परंतु मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला आहे, तुमचं मन दुखावलेलं आहे, तुम्हाला धोका दिलाय, त्या व्यक्तीला एक दिवस त्रास होतोच, त्याला पश्चातापही होतोच. पण तेव्हा वेळ खूप दूरवर गेलेली असते, कारण या जगात प्रत्येक त्रास देणाऱ्याला उत्तर हे मिळत असतेच. काही व्यक्ती उगाच दुसऱ्यांच्या भावनांशी खेळत असतात, विनाकारण मुद्दाम दुसऱ्याला त्रास देतात, पण एक दिवस त्यांच्याशीही असंच घडतं. मग त्यांना आठवण येते की आपण किती चुकीचं वागलो होतो. अरे पण जर तुम्हाला दुसऱ्याला धीर देता येत नसेल तर किमान त्यांच्या भावनांशी तरी खेळू नका ना. कुणी दिला आहे तुम्हाला हा अधिकार? का असं वागता? या जगात तुम्ही जसं कर्म कराल तुम्हाला त्याचं उत्तरही तसंच मिळत असतं, कारण वाट चालताना आपल्या पावलांच्या खुणा मागे राहतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला कुणी धोका दिलाय, विश्वासघात केलाय तर चूक ही समोरच्याची असते. मग तुम्ही का रडता? का त्रास करून घेता स्वतःला? त्याला शिक्षा ही मिळेलच. कुणाला धोका देणं पाप आहे, पण कुणापासून धोका मिळणं हे पाप नाही. धोका मिळाल्यानंतर एक फायदा होतो, जीवनात तुम्हाला माणसं ओळखण्याची कला जमते, कारण जीवनात धोक्यापासूनच माणूस नवीन शिकत असतो. आयुष्यात विश्वासघात झाला तर दुःखी न होता असं माना की समोरच्याची लायकीच नव्हती तुमचं होण्याची, कारण जग दिसतं वेगळं परंतु प्रत्यक्षात असतं मात्र वेगळं. म्हणूनच जीवनात विश्वासघात झाला तरी आपला चांगुलपणा कधीच सोडू नका, कारण तुमचा चांगुलपणाच तुमची जगण्याची ताकद असते. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं Jeevan ek rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you friends, thanks for watching.